श्री व्यंकटेश माध्यमिक विद्यालयात शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती घोटाळा. लातूर, दिनांक आठ फेब्रुवारी. श्री व्यंकटेश शिक्षण संस्था लातूरद्वारा संचलित श्री व्यंकटेश माध्यमिक विद्यालय लातूर या शाळेत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी घोटाळा झाला असल्याचा आरोप करत मराठवाडा प्रदेश निराधार संघटनेचे अध्यक्ष मिलिंद कांबळे यांनी आज पत्रकार परिषदेत माहिती देऊन एकच खळबळ उठवली आहे. या प्रकरणी माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण अधिकारी यांनी श्री व्यंकटेश महाविद्यालय लातूर शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे बोगस असल्याचे मराठवाडा प्रदेश निराधार संघटनेच्या अध्यक्षांनी मागितलेल्या माहितीपत्रकात म्हटले आहे, असे मत मिलिंद कांबळे यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत मांडले आहे.
व्यंकटेश शिक्षण संस्थेचे स्वयंघोषित अध्यक्ष सुरेंद्र ब्रिजमोहन अग्रवाल, सचिव प्रशांत शिवाप्पा पटणे व त्यांच्या सहकार्यांनी शिक्षकांच्या भरतीबद्दल बनावट डॉक्युमेंट करून ज्या मान्यता घेतल्या त्या सगळ्या बोगस आहेत. त्या बोगस मान्यता माननीय डेप्युटी डायरेक्टरनं रद्द केल्यात आणि त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश माननीय शिक्षण उपसंचालकांनी दिलेले आहेत आदेश. त्याप्रमाणे माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक फुटाणेताई यांनी त्यांच्यावर गुन्हे एफ आय आर नोंद करावेत अशी आमची मागणी आहे आणि अशा चोरांना शासनानं वेळीच त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही अपेक्षा करतो. जर का शासन म्हणजे शिक्षण अधिकारी जर टाळाटाळ करत असेल गुन्हे दाखल करण्यासाठी तर आम्ही हा लढा तीव्र करणार आहोत आणि लढा चालूच ठेवणार आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.